Hey guys, welcome back to a new blog.
जय हिंद दोस्तों.
तर गाईज, आता वाजले सकाळचे 10:30 आणि मी मामाच्या घरी आलोय. मी कॉलेजहून डायरेक्ट मामाच्या घरी आलो. माझी मम्मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि मी श्लोकच्या घरी आता जेवण करायला आलोय. बघू शकता, श्लोक माझा भाऊ. काय म्हणतो मग? गाईज, आता श्लोक ब्लॉग काढणार आहे. तुम्ही बघा श्लोकचे ब्लॉग. श्लोक आता इथं मस्त मजा करतोय, टीव्ही बघतोय. तर इथं आता अक्षदा ब्लॉग्स आलेले आहेत. सकाळी सकाळी 10:30 वाजता उठलेले आहेत.
अरे, कहना क्या चाहते हो?
मला आजीनी खूप रागवलेलं आहे, त्याच्यामुळे ते आता 10:30 वाजता उठलेले आहेत.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
तर बघू शकता तुम्ही त्यांचा अवतार. आणि आणि उठल्या उठल्या ते टीव्ही बघत आहेत. काय बोलतो श्लोक मग? आता मामाच्या घरून जेवण वगैरे करून आलोय. तर आता मी चाललोय मामाच्या घरी रिटर्न. आंघोळ वगैरे करून घेतली मी. तर Aryan आलाय मला घ्यायला. Aryan सोडल मामाच्या घरी. हे बघा, क्या बोलते कंपनी. अरे यार, कशाला कूलर सोबत खेळतोय? गप ना मा. तर चला गाईस, श्लोक म्हणला ब्लॉग काढ, ब्लॉग काढ, म्हणून मी ब्लॉग काढलाय आज. तर आजचा ब्लॉग मिस नका करू. 2-3 ब्लॉग एडिट केलेत, पण टाकायला वेळच नाही मला. तर उद्यापासून कंटिन्यू आपले ब्लॉग येणार आहेत. आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे. तर गाईच, आता फायनली आलोय. Aryan ने मला सोडलं. Aryan ला बाय बाय करतो. ए, देख नाही इधर. जा bye, good bye, tata, see you. तर गाईच, <laughs> तुम्ही म्हणत असाल गेलो आणि वापस आलो. तर काय झालं, मी गेलो मामाच्या घरी आणि परत वापस आलो. मला माझ्या दादानी मला वापस आणलं. तर आता मी घरी आलेलो आहे. तर आता अतुल दादाचा मोबाईल द्यायला चाललो आहे दुकानावर अतुल दादाच्या. तर let's enjoy the blog. Manikant बी आला आपल्या घरी. क्या बोलते कंपनी? मणिकांत भाई कंपनी के डॉन आहे. <laughs> तर गाईस, आता अतुल दादाचा मोबाईल द्यायला आम्ही निघालोय. ही आपली गाडी आहे. असं आडवा आडवा काढ, काढला का? आता आम्ही फायनली घरी चाललोय. अतुल दादाचा मोबाईल दिलाय आणि तिथं तुम्ही ऍक्सिडेंट बघितलाच असेल. मी काय जास्त शूट करू नाही शकतो. मी आता एवढं गाडी चालवतोय आणि हे बघा, कॉलवर बोलतोय.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
आता Aryan भाऊची एंट्री झाली इथं. हे बघा काय खेळतंय. तर या अतुल दादाचं चार्जर राहिलं होतं आयफोनचं, तर आता आम्ही द्यायला चाललोय परत. यांनी गाडी आणली आहे चार्जिंगची. लई चार्जिंगच्या गाड्या वापरायला लागल्या आता. याला पेट्रोल परवडत नाही म्हणून लाईट बिल घालवतंय. फुकटात डीपीत वायर टाकतंय. <laughs> नाही नाही, तसलं काय नाही, डीपीत वायर टाकत नाही. Aryan दरवाजा लावतोय.
तर आता मी गाडी चालवणार आहे की माझ्या हातात आहे. ये लगाई चाबी, ये किया स्टार्टर ऑन, तो चलिए. हा चल. तुम्ही आमच्या इथला रस्ता बघू शकता. आम्हाला नीट गाडी पळवता बी येत नाही राव. तर गाईज आता दादा उठलाय, मी चहा ठेवतो. गाईज आता चहा वगैरे सगळं पिऊन झालंय. दादा त्याच्या ड्युटीवर गेलाय आणि आता घर एकदम रिकाम आहे. झोपते ना, अंगावरच घडी करून ठेवतच नाही. हे बघा चालू आहे आम्ही. हे बघा हे कुठं घालते गटर ते जाशील ए पापा की परी. <laughs> दस वाला. तर गाईज तुम्ही भूत बघू शकता, भूत. गाईज कूलर आपाप माग चाललाय, आपाप. त्याच्यात पाणी नाही ना म्हणून आपाप चाललंय. Aryan भाईची परत एंट्री झालेली इथं. भाऊ काय करतायत बघा. शेप
शेप.
हे पास्ता बनवतोय, पास्ता खायला भूक लागली. माझी मम्मी मामाच्या इथे गेली ना, त्यामुळे हे बनवतोय घरात खायला. बघा हे काय, हे बघा काय रे हे, काय हे गाजर, गाजर, टमाटो, वाटाणा, कोथमीर, टमाटा, कांदा आणि हे पास्ता उकळतोय.
कॅरेट. फोकणीच्या. कोथमीर नाही, कोथमीर.
उकळून झाला ना मग एकदम भारी बनवलंय. काय आहे मागच्या वेळेस बनवलं होतं याने. हे बनव चांगला. पास्ता मसाला आणलेला आहे. हे बघा टमाटो केचप बघा किती टाकले. हमारे मास्टर शेफ बहुत प्रोफेशनल है, अंडा बिर्याणी खिलाएंगे बना. फायनली पास्ता रेडी झालाय. हे बघा आता मस्त दाबून खातो.
फोकणीच्या.
ए गपना हे मला जास्त वाढ बाबा, मला भूक लागली.
अरे तुला तर खायचं नव्हतं.
तू कमी खा, तू कमी खा, मला जास्त दे. माझ्या घरचे नाही येत, फुल भरून पाहिजे मला. ती कढई आहे ना साफ करून घेतली नाही का. हे बघा भांडे धुवायचं कामच नाही होय रे, कढई धुवायचं कामच नाही. आता आम्ही मस्तपैकी खातो आणि खाता खाता आहे ना आम्ही तारक मेहता लावलाय. Always favourite show Tarak Mehta Ulta Chashma. आता चहा बनवलाय, त्याच्यात साखर पत्ती वगैरे टाकले.
अद्रक, अद्रक.
अद्रक नको, अद्रक फाटल चहा. अरे चहा फाटतो. तर चहा बनवलाय मस्त, आता पितो नाही का, पाव घेऊ खातो दाबून. या Aryan नी मस्त खाल्ली नाही का पास्ता बिर्याणी. हे आपला पाव आहे, पाव नाही ब्रेड आहे, ब्रेड. <laughs> इकडे बघ, ओय इकडे बघ. नाही <laughs> आता श्लोकला घ्यायला आलतो मी, मी काय ब्लॉग काढू नाही शकलो नाही का. आता श्लोक माझ्या गाडीवर बसलाय. श्लोक मस्त आता जिम गिम करतोय, तालीमला जातोय. तर घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. आता गाडी चालवतोय.
तुम्ही बघितला असेल, आता आम्ही नाही का ढोल ताशीचा व्हिडिओ काढला होता. कसं आहे, आपल्या व्हिडिओला कॉपीराईट पण नाही येणार, काय नाही, तर म्हणून मी व्हिडिओ काढला. तर चला आता निघलोय आम्ही घरी. काय म्हणतो मग श्लोक?
चल घरी बाबा, मला आंघोळ करायची तिथलं.
फायनली घरी पोचलोय. तर श्लोक खूप दमलाय आता. चल, श्लोक चाललाय वर. तेच मामाच्या घरी जेवण वगैरे करून आणि श्लोकला सोडून फायनली घरी आलोय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आपले डेली येत राहणार आहेत आता कंटिन्यू. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, बाय.